महाराष्ट्रामध्ये लोकसभा मतदारसंघांची संख्या अठ्ठेचाळीस आहे आणि अठ्ठेचाळीस जागांपैकी सर्वात चुरशीची लढत आता होणार आहे ती Baramati त. त्याचं कारण म्हणजे सुप्रिया सुळेंच्या विरोधात राष्ट्रवादीकडून Sunetra Pawar यांना उमेदवारी दिली जाणार हे आता जवळपास निश्चित आहे. सुनेत्रा यांनी भेटीगाठी आणि दौरेही सुरू केले आहेत. नक्की दोन्ही गटांमध्ये काय सुरू आहे आणि Baramati मध्ये सध्या काय वातावरण आहे, जाणून घेऊया.
नणंद भावजाईचं नातं म्हटलं की खूप फ्लेवर्स असलेलं ते नातं असतं, अ, खट्टा मिठा नातं असतं. तर तुमच्या दोघींचं नातं नेमकं कसं आहे?
<laughs> तसंच आहे, टी व्ही सिरियलमध्ये दिसतं तसं आमचं नातं नाही, आमचं नॉर्मल नातं आहे.
अगदीच नॉर्मल नातं आहे. म्हणजे अगदी आम्ही बहीण बहिणीसारखे सुद्धा आहोत.
मैत्रिणी, बहिणी.
बहिणी.
Baramati च्या मैदानात पवारांची लेक विरुद्ध पवारांची सून आमने सामने उभी ठाकण्याची दाट शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने महाराष्ट्रात मिशन फॉर्टी एटचा नारा दिलाय. एकेका लोकसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित केलंय. यात Baramati लोकसभा मतदारसंघाचाही समावेश आहे. त्यामुळे महायुतीत असलेल्या अजित पवारांनीही Baramati ची निवडणूक गांभीर्याने घेतली आहे. सुप्रिया सुळेंच्या विरोधात Sunetra Pawar रिंगणात उतरण्याची दाट शक्यता आहे. Baramati लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळेंच्या विकास कामांचा रथ फिरतोय, तर दुसरीकडे सुनेत्रा पवारांची माहिती आणि कार्याचा आढावा घेणाऱ्या विकास रथानेही एंट्री केली आहे. गेल्या काही दिवसांपासून Baramati लोकसभा मतदारसंघात सुनेत्रा पवारांचे दौरे सुरू आहेत. मागच्या आठवड्यात Sunetra Pawar यांनी दौंडचे भाजपा आमदार राहुल कुल यांच्या निवासस्थानी जात भेट घेतली आहे. हळदी कुंकू समारंभाच्या माध्यमातून Sunetra Pawar या महिलांना साथ घालताना पाहायला मिळत आहेत. दुसरीकडे सुप्रिया सुळेंनी हर्षवर्धन पाटील आणि राहुल कुल यांचं कौतुक केलंय. सुप्रिया सुळे आणि शरद पवारांनी जुन्या जाणत्या नेत्यांच्या भेटीगाठी घ्यायलाही सुरुवात केली आहे. शनिवारी शरद पवारांनी Baramati त पृथ्वीराज जाचक यांची भेट घेतली.
पृथ्वीराज जाचकांचे आणि आमचे अनेक वर्षाचे प्रेमाचे संबंध आहेत. हर्षवर्धन भाऊंचे जरी भाऊ बीजेपीत असतील नसतील, कुठल्याही पक्षात असेल तरी आमचे कौटुंबिक संबंध आम्ही कोणीही कुठल्याही पक्षात गेले तरी आम्ही नेहमी सांभाळलेले आहेत, कारण का आमच्यासाठी नाती आणि संबंध बहुत मायने राखते. आम्ही एकामेकाच्या विरोधात आहोत, पण कधीही हर्षवर्धन भाऊंनी किंवा आम्ही किंवा कुल कुटुंबाचंही उदाहरण देईन. राहुल कुलच्या बाईक मिसेस मागच्या वेळेस माझ्या विरोधात लढल्या, पण राहुल कुलांनी नेहमी मर्यादाच ठेवली आणि मीही त्यांच्यावर कधीही आरोप प्रत्यारोप केलेला आहे. मग राहुल कुल, हर्षवर्धन भाऊ आमचे सगळ्यांचे कौटुंबिक संबंध अनेक वर्षाचे आहेत.
दादांनी कोणाला उमेदवारी देत देतील ना, दादांनी उद्या सपोज दुसरा दगड जरी दिला तरी पण राष्ट्रवादीचंच काम करणार आहे आणि त्या उमेदवाराला निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहे.
या ठिकाणी आज जे दादा उमेदवार देतील ते लाखाच्या लीडने निवडून आल्या जमा आहे आणि सगळ्यांची इच्छा आहे की आदरणीय सुनेत्रा वहिनी पवार यांना उमेदवारी द्यावी अशी सगळ्याच कार्यकर्ते इच्छा आहे आणि ती देतील.
निश्चितपणे सुनेत्रा वहिनी पवार यांना उमेदवारी देण्यात येईल आणि आम्ही सर्व एकनिष्ठपणे सुनेत्रा वहिनींचं काम करल.
अजितदादांचं जे डेव्हलपमेंट स्किल आहे, विकास कामांवरती राजकारण करणारा हा जो नेता आमचा आहे, या नेत्याचा शब्द म्हणजे आमच्यासाठी सर्व काही आहे. तुम्ही पण येणारा काळ पाहू शकताय, सुनेत्रा वहिनी पवार हे कमीत कमी सुप्रियाताई सुळेंना पन्नास हजार मतांनी पाडून Baramati लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून जातील आणि नरेंद्र मोदींसोबत लोकसभेमध्ये काम करतील अशी आम्हाला खात्री आहे.
अजित पवारांच्या पत्नी Sunetra Pawar यांचा परिचयही थोडक्यात करून घेऊया. Sunetra Pawar या माजी मंत्री पद्मसिंह पाटील यांच्या भगिनी आहेत. Environmental farm of India, hi tech textile park या माध्यमातून कापड उद्योगाशी त्या जोडल्या गेल्या. ग्रामस्वच्छता, स्मार्ट विलेज, पर्यावरण संतुलित गाव या माध्यमातून त्या मतदारसंघात सक्रिय आहेत. शिक्षण क्षेत्रातही त्यांचा वावर दिसून येतो. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात त्या सिनेट सदस्य आहेत. विद्या प्रतिष्ठान संस्थेवर विश्वस्त आहेत.
Baramati मध्ये दादांचं जे भाषण झालं त्याच्यामध्ये दादा ज्या पद्धतीने बोलले ते न मला, न Baramati च्या लोकांना, न महाराष्ट्राच्या लोकांना आवडलं. पण ज्या पद्धतीने ते बोलत होते तर तिथं कुठेतरी मला असं वाटलं होतं की लोकसभेची लढत Baramati लोकसभेमध्ये ही पवार विरुद्ध पवार होईल आणि ती उमेदवारी दिल्यानंतर मग त्याचं काय करायचं लोक ठरवतील आणि आदरणीय पवार साहेब ठरवतील.
माझं म्हणणं आहे की ही आमच्याकडून तरी लोकशाही आहे. आता दिल्लीत काय दडपशाही चालते ही पुरा देश बघतो, पण आमच्याकडून लोकशाहीच आहे. आणि मला असं वाटतं कोणीतरी माझ्या विरोधात लढणारच ना. तीन वेळा भारतीय जनता पक्ष माझ्या विरोधात लढलेला आहे, तर ह्याही वेळीस कोणीतरी लढणारच आणि त्याचं मी लोकशाहीचं मनापासून स्वागत करते. कोणीतरी विरोधात लढलंच पाहिजे.
Supriya Sule सातत्याने त्यांचा मतदारसंघ पिंजून काढत असतात, कारण इथून पुढच्या निवडणुका आपल्याला सोप्या नाहीत याची जाणीव त्यांना दोन हजार चौदा साली झाली होती. तर उलट सुनेत्रा पवारांनी आत्ता कुठे भेटीगाठी सुरू केल्यात, हळदी कुंकवासारख्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या लोकांमध्ये मिसळतायत. अर्थात त्यांची भिस्त पती अजित पवारांच्या करिश्म्यावरती असणार आहे. आता उमेदवाराकडे पाहून मतदान करायचं की उमेदवाराच्या पतीकडे पाहून मतदान करायचं याचा निर्णय मतदार करणार आहेत. कॅमेरामन अमोल गवाळे, समंदार गोंजारी, ABP Majha, Baramati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.